तुम्हाला अजूनपर्यंत आम्ही काहीच सांगितलं नाही प्लॅन मध्ये की काय कसं आहे काय नाही. आता या ठिकाणी ऋतू दाखवल तुम्हाला. चल ऋतू, सांग सगळा.
दाखवून ती
भूमी चल पुढं. एवढं मोठं किचन आहे.
आता इथं ओटा कुठे येणार आहे ते माहित नाहीये, पण किचन
हं.
का बरं माहिती
आहे. कुठे?
ओटा येणार ना तिकडं, हा यल मध्ये.
कुठे येणार इथं का?
नमस्कार मित्रांनो, Vinayak Wakchaure YouTube चॅनेलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
Vinayak Wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
भरपूर दिवसानंतर तर आम्ही चाललेलो आहे.
भरपूर दिवसांनंतर
कुठे चाललोय आपण?
आम्ही आज दोघी जणी किती दिवसांनी तर आल्यापासून गेलेच नव्हते.
मी तर भरपूर दिवस झालं गेलेच नव्हते.
हा, जेव्हा पूजा केली तेव्हा ताई गेल्या होत्या, त्याच्यावर ताई गेल्या नाहीये हा
नाही, एकदा गेले होते, एकदाच गेले होते. त्याच्यावर मी आत्ता चाललीये आपल्या घराचं काम बघायला,
साईटवर कुठपर्यंत आलंय, केवढं आलंय हे आम्ही पण बघणार आहे आणि तुम्हाला पण दाखवणार आहे.
मला दाखवणार आहे.
आणि मला महत्वाचं सांगायचं, बऱ्याच दिवसांनी आम्ही दोघींनी स्वागत केलंय, कारण मी नव्हते ना, मग आता आहे आम्ही दोघी.
केलेले. चला हा, आणि तुम्ही बघायला भेटणार आहेत आमच्या दोघींच्या चॅनेलवरती.
आता आमच्या दोघींचे ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहे.
पण थोडासा प्रॉब्लेम आहे, तो सॉल्व्ह करणार आहे आम्ही अकाउंट यूट्यूब चॅनेलचा आमचा.
हा,
आणि सांगायचं काय होतं बरं, जाता जाता काय काय होतं ते दाखवतो आम्ही तुम्हाला.
आता जायचंय
चला, आम्ही आता चाललेलो आहे रस्त्याने.
आणि डोळेच उघडत नाही उन्हाने.
डोळे उघडत नाही म्हणजे संगमनेरमध्ये खूप असं हवामान चेंज झालेलं आहे. हवामान नाही म्हणता येणार, उन्हाचं टेम्परेचर, उन्हाचं
उन्हाळा सुरू झालाय, इतकं ऊन आहे का बापरे, असं वाटतंय का आम्ही भाजून जाऊ का काय.
आणि म्हणजे असं हवा पण लागते ना, ती गरम हवा लागतीये आम्हाला.
गरमच.
आणि
फोन हल्ला होता, सॉरी.
सॉरी होती भूमी,
माझा फोन एवढा मोठा आहे ना, आज माझ्या फोन मध्ये ब्लॉग काढतोय, हातात बसत नाही तो फोन म्हणून.
हातात बसतच नाहीये, खरंच नाही बसत आहे हातात.
आता नाही बोलणार, तुमच्या वहिनीच्या हातात पण बसत नाहीये. बोला ना, हात बारीक आहे, बोला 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 की, हा बोला ना, ऐकायला येते.
ही भूमी अशीच करते बर का, अशीच करते, एक शब्द कवर लावून देत.
मला बोलतात की माझ्या हातात फोन बसत नाही, माझ्या हातात, मग तुम्हाला मग बोलायला पाहिजे ना. का मग दाजींना सांगते बोलायला.
अगं येडे, माझी फोटो मोठी.
ठीक आहे, माझी छोटी तर छोटी आहे.
हे बघ, हे बघ,
हे बघा, माझी पण मोठी आहे माझ्या मानाने.
बघितलं का? ही भूमी अशी भांडत राहते. बघितलं हो का पप्पी कशी घेतली?
मोठेच आहेत माझे. चला आपण बघूया.
चला बघा आमचं नियोजन बघा काय चाललंय या हॉटेलचं.
हॉटेल बिटेल नाही टाकायचं इथं, दुकान टाकायचं म्हणून राहिलं करतेच ना.
बघितलं? अपेक्षा बघा यांच्या अपेक्षा, या दोघांच्या अपेक्षा. यांना हॉटेल ओपन करायचंय, हॉटेल.
यांनी विचार चालू केलाय.
ही भूमी म्हणतीये माझ्या नावाने हॉटेल चालू करायचं आणि भाऊजी म्हणते आहो नावाने चालू करायचं. आहो जेवायला येतंय का?
भूमिका नावाने.
यांची कारभारी.
आमच्या, हा, माझ्या बायोमध्ये आमच्या यांची रॉयल कारभारी.
यांची. ही भूमीच्या बायोमध्ये.
हा, नाही, मी आपण आहे ना भूमिका नावाने टाकू लय चालेल.
का भूमी नावात काय आहे?
अरे भूमी नावात लय काय काय आहे, तुम्हाला कळणार नाही रे, तुम्हाला किंमत नाही रे माझी.
भूमी नावात जमीन आहे.
हा.
हा, त्याच्यावरून करून भूमी मी मी नावात मी पण आहे.
हा.
मी पण आहे.
का म्हणजे कोणत्या प्रश्नाला पण का?
मी का, हा भूमिका.
का यांनी हे केलं पूर्ण.
का मग
या रस्त्याला आमच्या मोठ्या मोठ्या गाड्या येत राहतात ना हो भाऊजी. अहो का या
आमचा रस्ता नाही हा.
हा
या रस्त्याला गाड्या येतात.
या रस्त्यालाच मी म्हणलं, आमचा रस्ता नाहीये.
लय मोठ्या मोठ्या गाड्या येतात रस्ता इथं.
हा.
हा,
अलीकडून पलीकडून आहे ते आता पाऊल आहे.
मी आता इथं गाडी चालवणार आहे मस्त.
अहो का कोबी बीबी.
कोबी आहे का हा?
हा, चला भेटूया साईट वर गेल्यावर आता. तर आम्ही फायनली आमच्या घराच्या कामाच्या तिथं पोहोचलेलो आहे. इथं भूमी उभी आहे.
भूमी हौदात पडशील.
मी बरे. हे बघा, हे इथं आहेत.
नाही पडणार मी.
भरपूर दिवसानंतर दिसले असतील Vinayak wakchaure तुम्हाला.
मी खूप दिवसानंतर Vinayak wakchaure या युट्यूब चॅनलवर दिसलोय.
त्यांच्या चॅनलवर लय वेळाने दिसले.
माझंच चॅनल आणि मलाच व्हिडिओ काढायला टाइम नाही, काय सांगावं. हाय ते बरं आहे. या ठिकाणी हौद बघा, ह्या का हौद झालेलं आहे.
दिसणार नाही हाऊस हाऊस.
थांबा दाखवतो मी तुम्हाला.
ओ ते खालचं पडते नाही बरं का भूमीचं, ते कसं तरी काहीतरी होतं ते.
हा आलं लक्षात. या का या ठिकाणी हौद झालेलं आहे.
हो घाण पडलं.
घाण पडेल माहिती, धुवायचंच आहे नंतर. <laughs> हा, त्यात पाणी भरून ठेवलं, त्यातलं मटेरियल काढायचंय. आणि त्या का तिथं मम्मीला दाखव का नाही
नाही ना.
नाही ना, तुम्हाला
हे.
पाणी पिलं तुम्ही?
अरे वा, मम्मीचं पाणी पिऊन झालेलं एकदम मस्त पैकी. आणि ऋतू भूमी कशासाठी आली तुम्ही इकडे? सावलीत इकडे, त्यांना अडचण नका करू.
त्यांना बघायला आले किती घराचं काम झालं, कसं झालं, कसं नाही.
कधी आलते तुम्ही पहिले इथे सांगा ते. इथे या
आम्ही
होय,
सावलीत या.
सांगितलं व्हिडिओला,
सांगितलं का?
आली होती मम्मी, आलती तेव्हा.
आम्ही भरपूर
हा
हा, तेव्हा आले होते.
मम्मीला घेऊन आलते इथं.
एवढं थोडस झालं होतं ना, ते आता लय उंच झाले.
थोडस झालं होतं.
आता लय उंच.
हा, आणि या ठिकाणी तुम्ही बघितलंय का? आता तुम्हाला दाखवतो मी. ह्या का एवढं झालंय आपलं घर. हे किचनचं आहे. तुम्हाला अजूनपर्यंत आम्ही काहीच सांगितलं नाही प्लॅन मध्ये की काय कसं आहे काय नाही.
किचनची
आता या ठिकाणी ऋतू दाखवल तुम्हाला. चल ऋतू सांग सगळा.
दाखवून ती ऋतू.
भूमी चल पुढं.
हा आहे आमच्या घराचा
जा ग त्यांच्या.
आवाज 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 नाही ते.
पोर्च आहे हा पुढचा
हा
हा आहे आमच्या घराचा पोर्च.
पोर्च.
बरोबर. या का एवढा आहे पोर्च. हा
तुम्ही सरळ आलात तर हा आहे आमचा हॉल.
आवाज येत नाही रे, जोरात बोल ना.
हा हॉल आहे, हा मोठा असा हॉल आहे हा.
हा
नंतर ही आहे आमच्या हॉलची खिडकी, जे की आम्ही एकच ठेवलेली आहे.
कोणती खिडकी? हा हॉलला एकच खिडकी ठेवली या बाजूनी.
हा,
आणि पुढं
आपण मस्त इथं झोपून टीव्ही बघूया.
नंतर हे आहे आमचं छोटस नाही, भरपूर असं मोठं किचन,
मोठं आहे.
बघू शकता तुम्ही किचन किती मोठं आहे.
जे की आम्हाला स्ट्रक्चर मध्ये खूप.
ऋतू कर बरं, थांब ना, दाखव व्यवस्थित किचन.
हे आहे आमचं किचन. आता इथं ओटा कुठे येणार आहे ते माहित नाहीये, पण किचन
एवढं मोठं किचन आहे.
का बरं माहिती का?
आहे. कुठे इथं
ओटा येणार ना तिकडं? हा, यल मध्ये.
असं
मग कुठे येणार? इथं का असणार आहे?
असा मला वाटलं तिथे येणार आहे.
हा, हे बघ, असं येईल, असा या ठिकाणी असा येल मध्ये किचन येईल इथपर्यंत.
हे काय इथंच
इथपर्यंत.
इथं फ्रीजचा
म्हणलं ना मम्मी.
मी इथं उभा राहिले ना तिथपर्यंत.
पॉइंट येईल, इथं फ्रीजचा पॉइंट येणार.
हे खून केली तिथं.
हा,
आणि आमच्या किचनची भरपूर अशी मोठी खिडकी आहे.
एवढी मोठी खिडकी ठेवलेली आहे,
ताई आता आपण आईस पैस स्वयंपाक करू.
लोळून करा. आईस पैस स्वयंपाक करू. हे बघा, या ठिकाणी लेंटल पान सुद्धा काढलेले आपण किचनला.
आम्हाला
हे पाणी काढलं, आता ते फक्त काढायचे.
हा, बघू शकता तुम्ही.
म्हणजे याच्यावर डबे ठेवायचे ना?
हा.
हा
नाही नाही, डबे नाही ठेवायचे त्याच्यावरती,
म्हणजे एवढं उंच कसं बनवणार आहे?
मग
मग
भांडी.
एवढी येडी नाही मी.
<laughs> त्यानंतर आता पुढचा रूम दाखवा. चला,
दाखव ग.
आम्हाला
तुमच्या लक्षात आहे का नाही बघूया ना.
आहे ना मग.
हाय आमच्या लक्षात. माझं पण आहे.
हळू हळू.
ह्यो हॉल तर दाखवा.
दाखवलं ना हॉल आहे.
दाखवला हॉल दाखवला. ही आहे बेडरूम,
एक रूम आहे.
एक रूम नाही, बेडरूम आहे.
एक आहे बेडरूम. हा बेडरूम, ही एक बेडरूम आहे.
पडले असते.
इथं पण पान आहे.
हे बघा, हे बेडरूमला पण आपण इकडं पान ठेवलेलं आहे.
याच्यावर चढून वरती चढतात ना,
बरीच मोठी मोठ्या रूम आहे.
हा हा, आता सध्या त्याच्यावरती चढून वरती
याच्यावर चढून वरती चढतात ना.
त्या बाबांची.
चढते. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, एवढं बांधकाम झालेलं आहे आता सगळं.
आम्ही आले तेव्हा ना
आणि सगळ्यांनी गेस करा, कमेंटमध्ये सांगा की किती दिवस लागतील अजून आमच्या घराच्या कामाला. तुमचं का म्हणजे तुम्ही बघू किती व्यवस्थित बोलता ते, अंदाज तुमचा.
आणि मला एवढं आम्हाला खूप कमी वाटलं होतं, रूमा खूप कमी निघतील, तर त्याच्यामुळे दाखलं होतं तेव्हाच, पण
पण भरपूर मोठ्या रूम आहेत.
हा, साईज
भरपूर अशा मोठ्या रूमा निघलेल्या आहेत.
एकदम मस्त मोठ्या मोठ्या रूमात आले. आणि अजून पुढं ऋतू, चला माणसं बघ बरं, ते त्यांचं काम चालू, त्यांना अडचण नका करू.
अजून इकडे इथं टॉयलेट बाथरूम
काय टॉयलेट बाथरूम नाही,
इथं टॉयलेट बाथरूम आहे.
काय,
राडा राडा आहे.
<laughs> डुमटुक राडा राडा म्हणतोय.
तिथं पण एक बेडरूम आहे.
या ठिकाणी बघा अजून एक बेडरूम आहे.
ही पण एक छान बेडरूम आहे, ही पण मोठी.
हा,
हे आमचे इंजिनियर साहेब आहे.
अरे कुठे?
अहो इकडे ना.
थांबा थांबा. हे बघा, या आमचे इंजिनियर साहेब आहे. दिसतंय का तुम्हाला?
नाही दिसत. त्यांनी लय लवकरात लवकर काम वरती आणले, लय लवकरात लवकर काम वरती आणले.
यांनी काय सांगावं आम्हाला? हा, खूप लवकर काम.
खरंच आहे, खरंच आहे.
किती दिवस? थांबा ऋषी भाऊ, आता तू सांग चल, मी काय बोलत नाही या ठिकाणी. मित्रांनो, ऋषी भाऊ तू ते तोंडाने सांगायचं किती दिवस झाले कामाला, किती टाइमपास केला, किती दिवस झाले?
नाही सांग सांग.
अरे नाही भाई, मस्त मजाक करतो मित्रांनो, मी टाइमपास वगैरे काही केलेलं नाही. फक्त एकदम प्रामाणिकपणाने आपण ऋषी भाऊला विचारू की टोटल किती दिवस झाले आपल्या घराच्या कामाला. हे ऋषी भाऊ सांग ना यार.
2 महिने झाले.
2 महिने झाले?
खरं सांग ना, खरं.
मग 2 महिने झाले ना.
नाही नाही, 1 महिने किती दिवस झाले?
एक महिना किती दिवस झाले?
2 महिने झाले.
झाले. आज 2 महिने कंप्लीट झालेले आपल्या घराच्या कामाला. आणि घराचं काम तुम्ही बघू शकता, एवढं मोठं झालेलं आहे. ओके, म्हणजे आवरल्याच जमाय.
तिकडची रूम काय दाखवते येऊन नाही राहिली बाबा,
हा, #ऋषीभाऊ इंजिनियर. तिकडची रूम दाखवता येऊ नाही राहिली ऋतून त्यांना.
कारण की तिथं माल काढा.
हा, मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथे एक टॉयलेट बाथरूम आहे, तर सांगितलं तुम्हाला. त्यानंतर ह्यो एक एवढा मोठा बेडरूम आहे. हा, एक मिनिट, मी साईडला जातो. हा, हे बघा, इथे एक टॉयलेट बाथरूम आहे. इथे खिडकी काढली टॉयलेट बाथरूमला. आणि त्यानंतर हा एक पूर्ण बेडरूम आहे मोठा मोठा. म्हणजे बेडरूमच्या सगळ्या साईज सेमच आहे, फक्त या बेडरूमला खिडकी आलेली इथं. ओके, इथं पान आहे वरती. आणि इथं दत्तू भाऊ मिस्त्री कुठे? हे बघा, हे दत्तू भाऊ आहे.
काय इकडे वरती. हा, सध्या लय हवे ते चष्मा बिष्मा लावून ये.
हा, सध्या इथं बघा ना दत्तू भाऊ एकदा बघा किती गुलकंद हसते. त्यानंतर इकडे भाऊ सगळे, यांचं काम चालू आहे एकदम मस्त टाकाटाक. यांना डिस्टर्ब नको करायला आपण. आणि यो भावडे आहे,
काय
यो भावडे आहे, एक नंबर नौटंकी पोरगा आहे. इतके नाटकं करतो की विषय नाही, सांगू शकत नाही तुम्हाला. हा, आता मम्मी काय म्हणते, काय बोलले सांग लवकर तू.
काही नाही.
कुठे काय इथं पॉइंट काढलाय का म्हणून?
हा,
तिथे एक पॉइंट काढलाय.
असे पॉइंट काढलेले. आता बघूया आता काय होतंय. पॉइंट पॉइंट
पॉइंट पॉइंट ठेवलं.
टीव्ही इकडे येणार आहे.
हा, त्या भिंतीला ना
मग इथं बसायला जागा नको का आपल्याला?
इथं टीव्ही येईल, मग पुढे जाऊन इथं सोफा वगैरे. हे बघ, इथं टीव्ही लावायची, इथं टीव्ही येणार. ही भिंत मोठी आहे, फायनल टीव्ही इथंच आहे.
फायनली टीव्ही इथंच आहे.
या भिंतीला हे 4 इंच भिंत आहे फक्त ते.
ठीक आहे ना, ठीक आहे, राहू दे.
ठीक आहे, ओके, एकदम मस्त, काय विषय नाही. अशा प्रकारे. आणि या काही स्वरा ही तर कधी बोलूनच देत नाही, हिने लय वैताग दिलेला आहे. <laughs> हाय ना स्वरा, तू बोलून देते का?
स्वरा बोलती म्हणून.
लय बोलत ती पोरगी, काय सांगावं.
हुशार आहे ती, खूप हुशार आहे.
एकदम मस्त असं काम झालेलं आहे, तुम्हाला दाखवलं व्यवस्थित. अजून आपला हा कॉलम भरायचा बाकी आहे.
हा, लय काम बाकी आहे अजून.
ठीक आहे, हा लय काम बाकी, पण तरी पण तुम्ही कमेंट करून सांगा, तुम्ही कमेंट करून सांगा. हे बघा ऋषी भाऊ इथे आपले, त्यांना आपण कन्फर्म विचारू. नाही आत्ता नको विचारायला, तुम्ही कमेंट करा म्हणजे कळल की आपली युट्यूब फॅमिली गेस करणार आहे भाऊ कमेंटमध्ये. त्यांनी जर सांगितलं ना एवढे दिवस लागणार आहे आणि त्यापेक्षा जास्त दिवस जर तुझ्यापासून लागले तर तू आणि मी आहे.
आता नको बोल.
असं तर काहीच विषय होणार नाही. भाऊंनी खरंच खूप छान काम करून दिलं ऋषी भाऊंनी. तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल ऋषी भाऊ सोबत तर तुम्ही मला इंस्टाला मेसेज करा, मी तुम्हाला ऋषी भाऊचा नंबर देईल. संगमनेरमध्ये किंवा इथं जवळपास कुठं घराचं काम चालू करायचं असेल तुम्हाला तर नक्की कळवा, ऋषी भाऊचा कॉन्टॅक्ट नंबर दिला जाईल. आणि एकदम व्यवस्थित भावात भाऊ काम करून देतो, काय विषय नाही. भाऊला कॉल चालू आहे, भाऊच्या एवढ्या सायटी चालू आहे की विषय नाही भाऊ.
ए ऋषी भाऊचा नंबर टाकून दे.
हा नको नको, नंबर टाकायला नको, वैताग.
ऋषी भाऊचा नंबर टाकून दे. ऋषी भाऊ नंबर टाकायचा का?
टाकू का तुझा नंबर? बरं ठीक आहे. आम्ही ऋषी भाऊचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. संगमनेरमध्ये जवळपास संगमनेरच्या 20 एक किलोमीटरच्या अंतरावर कोणाचं घराचं काम करायचं असेल, 20-30 किलोमीटरच्या अंतरावर, तर तुम्ही नक्की ऋषी भाऊसोबत कॉन्टॅक्ट करू शकता. थोडंफार लांब जरी असेल, तुम्हाला किती वाटतंय काय, एकदा कॉल करून तुम्ही कन्फर्म करून घ्या. ठीक आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला ऋषी भाऊंचा. ओके, अशा प्रकारे एकदम व्यवस्थित आपलं काम झालेलं आहे. चला तर हे भाऊ बघा, हे बघा, हे भाऊचं सिमेंट घ्यायचं काम चालू आहे. पाणी मारलंय, भरपूर पाणी मारलंय घराला. मग किती दिवस झाले घरच्या कामाला?
आता दुसरा महिना चालू आहे.
2 महिने.
आहे ना?
दोन पूर्ण झाले ना?
हा.
नाही नाही,
नाही, दुसरा महिना चालू आहे.
कस काय दुसरा महिना चालू आहे? अगं 24 तारखेला काम चालू झालं होतं पाठीमागच्या महिन्यात, एक 24 होऊन गेला.
विसर पोळी ना मी त्याच्यामुळे.
हं झालं मित्रांनो, अशा प्रकारे आपला हा व्हिडिओ आपण इथंच एंड करूया. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा,
शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायचं अजिबात Bye bye.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायचं अजिबात विसरू नका. Bye bye. Bye करा मम्मी, बाय.
सिमेंट संपलं.